तर हॅलो, मी मेघा स्वागत करते एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर संडे होता, त्यामुळे छान असं चिकनचा बेत होता. तर अळणी आहे तर म्हणजे चिकन आहे तर ते शिजायला ठेवलं. नंतर इकडे एका साईडला मी मसाला बनवायला घेतला, कारण चिकन शिजेपर्यंत हे आपलं मसाला वगैरे आहे तर ते होऊन जातं त्यासाठी. नंतर चिकन आहे तर ते बऱ्यापैकी मी तेलामध्येच त्याला वाफ येऊन दिली आणि छान असा कलर पण त्याला आलेला. मसाल्याचा विचार केला तर मसाला एकदमच म्हणजे ते आहे तर ते सोलून मी पेपरावर ठेवते, कांदे वगैरे असतील ते, कारण जेणेकरून ते एकदम पटकन आपण कचऱ्याच्या बादलीमध्ये ते नेऊन टाकू शकतो त्यासाठी. तर आळणीला बघू शकता कसला भारी घट्ट झाला आहे आणि कलर पण किती अप्रतिम आला आहे. मसाला आहे तर तो सगळा भाजून घेतला, म्हणजे मसाल्यासाठी लागणारं सर्व साहित्य भाजून घेतलं. कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि खोबरं पण घेतलं भाजून. आता काय करते, मिक्सरमध्ये बारीक करून घेते. जेवढी तुम्ही पेस्ट बारीक करून घ्याल ना ती तेवढीच छान लागते चवीला, किंवा तुम्ही थोडंसं नॉर्मली जर असं ओबडधोबड जर ठेवलं तरी रस्सा आहे ना खूप छान लागतो. आणि इकडे आपल्या सातारा वगैरे साईडला तुम्हाला माहीतच असेल की थोडंसं ओबडधोबडच असं लसूण खोबरं करतात आणि पातळ जरी झालं तरी खूप चवीला छान लागतं. तर आता मी पण थोडासा रस्सा आहे तर तो पातळच ठेवणार आहे, पातळ म्हणजे कन्सिस्टन्सी त्याची तशी ठेवणार आहे. इकडं चिकनचे जे सुक्के पीस करायसाठी ठेवलेत ना ते बाजूला काढून ठेवले, आळणी काढून ठेवलं. एका साईडला मसाला भाजून घेतला कढईमध्ये आणि काळं तिखट टाकलं चवीप्रमाणे, थोडेसे जे गरम मसाला टाकला एक चमच्याभर टाकला आणि चांगला मसाला बघू शकता कलर चेंज झाला, एकदम काळपट असा होईल तसा मसाला भाजला की मग पातेल्यामध्ये टाकून द्यायचा, म्हणजे ओतायचा, जेणेकरून आपल्याला जशी कन्सिस्टन्सी आहे ना तशी ठेवू शकतो आपण. तर इकडे बघू शकता असंच मी पातळ रस्सा बनवला आहे. आता एका साईडला रस्सा उकळेपर्यंत मी इकडं म्हटलं सुक्कं बनवून घ्यावं. मग कढईमध्ये त्याच तेल गरम केलं, छान एक चमचा म्हणजे पळीभरच मी मसाला टाकला, त्यामध्ये काळं तिखट टाकलं, ते पण छान भाजून घेतलं. नंतर चिकनचे सुक्के पीस आहेत ते टाकून घेतले आणि नंतर ते पण चांगलं हलवून घेतलं. आता यामध्ये तुम्ही पातळ रस्सा टाकायचा जो आपण तयार केला आहे तो, त्यामुळे चव खूप छान लागते. सुक्यामध्ये ते टाकायचं, थोडंसं शिजवून द्यायचं. दोन्हीत पण कोथिंबीर बघू शकता टाकली मी, कलर तर बघू शकता सुक्याला किती भारी आला आहे ते. तर कोथिंबीर टाकून इकडे मी आता हलवून घेते, सुक्का आहे तर ते. आता इकडे आहे तर ते आपलं झालं आहे दोन्ही पण शक्यतो. आता एका साईडला मी तोपर्यंत भात लावला आहे आणि एका साईडला आहे तर ते भाकरी बनवायला घेते. तर भाकरी आज ताटामध्येच बनवणार आहे. इकडे आहे तर ते बाकी सगळं आवरून मी एका साईडला ठेवलं आहे, जे आपलं अळणी सुकं पातळ आहे ते. किचन ओटा पण असं क्लीन करून घेतला, कारण ते बरं पडतं आणि छान वाटतं जरा किचन ओटा जर स्वच्छ असेल तर स्वयंपाक करायला. तर भाकरीचं काय होतं की खूप एकदा जर संपलं ते पीठ, काय झालं आहे ते भाकरीचं पण सांगू का तुम्हाला की ज्वारीचं पीठ आहे ना ते मोठं दळलं आहे, त्यामुळे त्याला असं उतवणे घालायला लागतं आणि मग जर उतवणे घातला नाही तर भाकरी एकदम कडक होते. तर एकदाचं पीठ ते संपलं आहे आणि डोक्याचा ताप पण गेला. आता तुम्ही म्हणू शकता ताप नाही म्हणता येणार, कारण भाकरीच येतच नव्हती कसलीच ते त्याची, आणि खाऊ पण वाटत नव्हतं. 10 मिनटं जरी लेट झालं तरी भाकरी चावत नव्हती, इतकी कंडिशन म्हणजे हे होते. तरी त्यांना परत दिलं दळण, तेव्हा सांगितलं की पीठ आहे तर ते पहिलं बारीक दळा, कारण कसं आहे आपण पण त्यांना पैसे देतो, मग त्यांनी पण ते ऐकलं पाहिजे. त्यामुळं त्यांना सांगितलं की पीठ बारीक दळा, कारण कसं खूप त्रास होतो मग नंतर भाकरी करताना. त्यासाठी इकडं तणायला तोपर्यंत ताट केलं आणि जेवायला दिलं. त्या अळणी सुक्का आवडतं त्यामुळं दोन्ही पण दिलं आणि भाकरी गरमागरम दिली. मग बाकीच्या भाकऱ्या आहेत तर ते मी तो जेवेपर्यंत होतील आमच्या, आणि मग आम्ही नंतर जेवण करून घेतो. तर इकडे भाकरी एक झाली की त्याला पहिले ताट दिलं आणि मग आता इकडे राहिलेल्या भाकऱ्या आहेत ना त्या करून घेते. तोपर्यंत लिंबू, कांदा, काकडी आणि टोमॅटो मी चिरून घेतला होता. आणि इकडं भाकरी पण बघू शकता गरमागरम झाल्या होत्या आणि मस्त असं सुक्कं झालेलं आहे. कलर किती भारी आला आहे. इकडे भात पण आहे गरमागरम आणि हे आहे ते म्हणजे रस्सा, चिकनच्या रस्स्याला तर्री बघू शकता किती भारी आले, छान आले ना. तर चला बाकीचं हे होस तोपर्यंत मी आता आवरून घेते. आणि ते म्हणजे kitchen clean करायचं, कारण नॉनव्हेज असल्यावर किचन मध्ये वास तसाच राहतो, म्हणून किचन हे असं साफ करून घ्यायचं, कारण घासून वगैरे घ्यायचं. मी घासून घेतलं, तो शॉर्ट काय काढला नाही, कारण घासून घेतल्याशिवाय ते काय वास तिथला जात नाही. आणि नंतर आहे तर ती भांडी घासून घ्यायची आणि भांड्यामधलं जे खरकट असतं ना ते पहिलं काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला भांडी घासताना पण ते तेलकट वगैरे लागत नाही. त्यासाठी भांडी घासून झाले की नंतर इकडं किचन ओटा आहे तो क्लीन करून घेतला, तो पण चांगला घासून घेतला, कारण वास वगैरे आहे ना चिकनचा तसाच राहतो त्यासाठी, कारण चिकन धुतो आपण त्यामुळे ते मग तिथेच वास राहतो. म्हणून जे किचन आहे आपलं तर ते चांगलं घासून घ्यायचं घासणीने, साबणाने व्यवस्थित. आणि बघू शकता आता किचन पण माझं आहे तर ते क्लीन आणि स्वच्छ झालं आहे, कारण असं फ्रेश किचन बघितले खूप छान वाटतं आणि मन अगदी आहे तर ते प्रसन्न होतं. तसंच माझं किचन वगैरे आहे ते क्लीन करून झालं आहे आणि छान वाटतं असं फ्रेश फ्रेश. तर चला झाडू मारून घेते, कारण लादी वगैरे आहे तर ते पुसायचे आहे आणि लादी वगैरे आहे तर ते पुसायचे आहे, त्यामुळे त्याच्या आधी पहिला झाडू मारून घेते. तर इकडे बघू शकता एक आलतं कसं म्हणजे मीच काढलं आहे, पण त्याने थोडे ते पाखरं वगैरे आहेत तर ते त्यांना काढलेत. तर हे नॅशनल ड्रॉइंग म्हणू शकता तुम्ही, ते आहे नॅशनल जे पिक्चर आहे तर ते आपलं लहानपणीचं होतं, आम्ही असंच काढायचो, खूप छान वाटायचं आणि तेवढंच जमायचं काढायला. तर धूळ बघू शकता किती आहे खाली, कारण कसं होतं की मंदिराचं काम चालू आहे आणि गाड्या सतत चालू असतात, त्यामुळे धूळ प्रचंड येते, म्हणून हे लादी आहे ते रोज पुसावी लागते. तर ही तशीच मी आत्ता पुसून घेते. आणि जेवण वगैरे केलेलं चिकन म्हणजे असा रस्सा वगैरे खाली सांडलेला असतो तर ते पुसणं गरजेचं आहे, त्यामुळे ते पुसून घेते. तर हा पोछा जो आहे ना जवळजवळ 3-4 वर्ष झालं असेल माझ्याकडे आहे तो पोछा, तर खूप छान राहिला आहे, टिकला आहे पण चांगला.
तर सगळे आहे तर किचन, बेडरूम वगैरे सगळे मी हॉलमध्ये वगैरे सगळीकडे आहे. तर त्याचा पोछा मारून घेतला आणि नंतर पोछा मारल्यावर सगळीकडे जायला मग फ्रेश वाटतं आणि भारी वाटतं. तसंच हे माझं किचन आणि माझं घर पण छान क्लीन झालं आहे आणि किचन पण किती सुंदर दिसतंय बघू शकता तुम्ही. फ्रेश फ्रेश मस्त वाटतंय आता.
तर चला, फायनली झालेलं आहे सगळं माझं क्लीन करून झालेलं आहे. वाजलेले आहेत 3. तर आज लवकर उरकलं नाही तर 4, 3, 4, 4, 5 वाजतातच. तर चला, हा होता आजचा vlog. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि कमेंट्स करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बाय.